नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्थेचे उपक्रम याविषयी माहिती करून घेणार आहोत. तर ही संस्था जी आहे ह्याचा काय उद्देश आहे किंवा या संस्थेचे काय काय त्यांचे उपक्रम कशा प्रकारे राबवले जातात आणि ह्या संस्थेची उभारणी कशी झाली, या सगळ्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आजचे आपले तज्ज्ञ आहेत राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था तळेगाव दाभाडे येथील संचालक Dr.Subhash Ghule सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता सगळ्यात पहिले म्हणजे राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान ही जी संस्था आहे तर या संस्थेची उभारणी कशी झालेली आहे?
खरं तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहिती असेल की राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था ही अगोदर Horticulture ट्रेनिंग सेंटर या नावाने ओळखली जायची.
हं. अच्छा.
आणि हे Horticulture ट्रेनिंग सेंटर हे जे नाव आलेलं आहे त्याला एक कारण असं आहे की आपल्या महाराष्ट्रातील डॉक्टर सुरेन आपटे हे I S C म्हणून जी नेदरलँडची संस्था आहे त्या संस्थेमध्ये संचालक म्हणून कार्यरत होते.
हां हां. बरं. हां.
आणि त्यांचं एक स्वप्न होतं की नेदरलँडच्या धर्तीवरती आपल्या महाराष्ट्रामध्ये एक Horticulture ट्रेनिंग सेंटर उभा केलं जावं.
हं. अच्छा. हां.
आणि त्या उद्देशाने त्यावेळेचे आपले तत्कालीन राज्याचे पणन संचालक डॉक्टर बी डी पवार होते, तेच या संस्थेचे सचिव होते.
हं.
तर त्यांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ही जी संस्था आहे ही प्रामुख्याने पिकांच्या काढणीनंतर जे तंत्रज्ञान आहे ते विकसित केलं पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, या उद्देशाने म्हणून राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्थेची नोंदणी दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी करण्यात आलेली आहे.
हां. बरं. अच्छा. हं. हं. बरं. अच्छा. आता सर, ही जी संस्था आहे तर मग ह्या संस्थेची कार्यकारिणी कशी आहे नेमकी?
ही राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था जी आहे या संस्थेचं जर आपण कार्यकारिणी पूर्ण पाहिली, ही कार्यकारिणी एकूण अकरा सदस्यांची आहे.
हं, हं. हं. बरं.
आणि यामध्ये महाराष्ट्राचे कृषी पणन मंडळाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजेच आत्ताचे पणन मंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब, ते या संस्थेचे अध्यक्ष आहेत.
बरं.
त्याचबरोबर महाराष्ट्राचे कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक जे आहेत संजय कदम साहेब, ते आता या संस्थेचे सचिव म्हणून काम पाहतात आणि त्या संस्थेचा संचालक म्हणून मी स्वतः काम पाहतो.
हं, हं. हं, हं.
याबरोबरच राज्यातील जे काही कोकण आणि मुंबई विभाग जो आहे महसूल विभाग, याच्यातून एक संचालक घेतला जातो.
हं, हं.
मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र या तीन विभागातून एक एक संचालक, अशा प्रकारे चार सदस्य हे वेगवेगळ्या विभागातून घेतले जातात.
अच्छा.
आणि राज्याच्या बाहेरील जे सदस्य आहेत त्यांची जर संख्या पन्नास पेक्षा जास्त असेल तर राज्याच्या बाहेरील दोन सदस्य घेतले जातात आणि त्याचबरोबर सहयोगी सदस्य म्हणून दोन घेतले जातात आणि ते निवडण्याचे अधिकार जे आहेत ते संस्थेच्या अध्यक्षांनाच असतात.
हां. हां, हां. अच्छा.
म्हणून अशा प्रकारे एकूण अकरा सदस्य या कार्यकारिणीवरती काम करतात.
हां. अच्छा, अच्छा. आता सर, राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्थेमध्ये प्रशिक्षणाकरता मग कोणकोणत्या पायाभूत सुविधा अशा उपलब्ध आहेत?
तर आपण जर पाहिलं तर संस्थेला म्हणजे संस्था सुरू करून आज जवळजवळ तेवीस वर्ष होत आहेत.
बरं.
आणि सुरुवातीच्या काळामध्ये नेदरलँडमधली जी पी टी सी प्लस म्हणून संस्था आहे त्या संस्थेने आपल्याला फंडिंग केलं होतं.
हां. हं, हं, हं.
म्हणजे प्लस पंधरा कोटी रुपये या पी टी सी प्लस या संस्थेने दिले आणि त्याचबरोबर पणन मंडळाने सुद्धा यामध्ये आर्थिक मदत केली आणि त्यामुळे या संस्थेच्या माध्यमातून आपल्या सुविधा आपण निर्माण करू शकलो.
हं, हं. हं. हं.
त्यामध्ये वेगवेगळे सात सर्वसंयुक्त प्रशिक्षण वर्ग त्या ठिकाणी आहेत आणि दोनशे साठ शेतकऱ्यांची किंवा अधिकारी कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था होते म्हणून हॉस्टेलची अतिशय चांगली सुविधा तिथं आहे, कॅन्टीनची सुविधा आहे, त्याचबरोबर आमच्या कॅम्पसमध्ये कोल्ड स्टोरेज आहे, शीतगृह आहे, त्याचप्रमाणे सुसज्ज असे ग्रंथालय सुद्धा आहे.
बरं. हां. अच्छा. हं, हं.
ज्या ठिकाणी आपण पंधराशे वेगवेगळे पुस्तकं म्हणजे जी पोस्ट हार्वेस्टच्या संबंधित असतील, फ्लोरिकल्चरच्या संबंधित असतील किंवा Horticulture, ती तिथे आपण उपलब्ध करून दिलेली आहे.
अच्छा. हं, हं. बरोबर. हां.
आणि त्याचप्रमाणे आपण तिथे पिसिकल्चर लॅब सुद्धा उभारलेली आहे आणि शेतकऱ्यांना माती किंवा पाणी परीक्षण करायचं असेल तर त्यासाठी ती सुद्धा सुविधा असावी म्हणून माती आणि पाणी पाणी परीक्षण प्रयोगशाळा सुद्धा आपण तिथे कार्यरत केलेली.
बरं. हं. बरोबर. अच्छा. ज्या अति शेतीच्या दृष्टीने ज्या महत्त्वपूर्ण अशा गोष्टी आहेत, तर त्या सगळ्याच तिथे उपलब्ध आहेत.
हो हो, अगदी बरोबर.
हां, हां. सर, आता या संस्थेमध्ये मग नेमके कोणकोणते प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात येतात?
आता यामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे जवळजवळ अठरा ते वीस प्रशिक्षण आपण तिथे घेत असतो.
हां. बरं.
त्यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने जी मागणी असते प्रशिक्षण वर्गाला त्यामध्ये हरितगृह आणि शेडनेट हाऊस व्यवस्थापन याला जास्त मागणी आहे आणि तो जो कोर्स आहे तो आपण पाच दिवसाचा कंडक्ट करतो.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं.
त्यामध्ये मग आपल्या राज्यातील असेल किंवा बाहेरच्या इतर राज्यातील असेल, कृषी विभागाकडून त्याला काही शेतकरी नॉमिनेट केले जातात.
हां, हां.
त्याचबरोबर आता जर आपण पाहिलं तर मागच्या एक वीस वर्षामध्ये हरितगृह आणि शेडनेटची संख्या आपल्या राज्यात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
हां. हो, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये मग काही लोकांची मागणी अशी असते की आम्हाला स्पेसिफिक पिकासाठीच ट्रेनिंग पाहिजे, म्हणजे जसं की आपण आता गुलाब, जरबेरा, कार्नेशन किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असेल, ढोबळी मिरची, अशा प्रत्येक पिकासाठी आपण वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग आयोजित करीत करत असतो.
हां. हो. हां. बरोबर. हां. हां. हं. अच्छा.
त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर डाळिंब असेल किंवा आलं किंवा हळद या पिकांना प्रक्रिया उद्योगामध्ये कशी मागणी आहे आणि त्याला कसं स्कोप आहे आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी त्यामध्ये गेलं पाहिजे, म्हणून आपण या प्रक्रिया उद्योगावरती सुद्धा आधारित प्रशिक्षण वर्ग आयोजित करत असतो.
हं, हं, हं. हं. बरं. अच्छा. आता सर, राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था जी आहे, तर मग या संस्थेने आत्तापर्यंत किती प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि या म्हणजे चालू वर्ष जे आहे तर ह्याचं उद्दिष्ट काय आहे मग?
यामध्ये आपण जर पाहिलं तर मागच्या एक वीस बावीस वर्षामध्ये जवळजवळ आपण सत्तर हजाराचा टप्पा पार केलेला आहे.
हां. बरं. अच्छा.
म्हणजे आपल्या राज्यातील असतील, आपल्या देशातील वेगवेगळ्या राज्यातील शेतकरी असतील, त्याचबरोबर परदेशातल्या सुद्धा शेतकऱ्यांना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे.
हं. बरं. हां, हां.
आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने जवळजवळ बाहेरच्या दहा देशातील शेतकऱ्यांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण ट्रेनिंग दिलं.
हं, हं. हां.
याच्यामध्ये जर फोकस करायचं झालं आपल्याला तर France, Sri Lanka, Bhutan, Pakistan, Ethiopia, Eritrea, Malaysia, Bangladesh आणि दक्षिण आफ्रिका या देशांच्या प्रामुख्याने आपल्याला नावं घ्यावं लागेल.
हं. बरं. हां, हां. अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे आता जे काही आपण दरवर्षी आपण उद्दिष्ट असतो की या वर्षात आपल्याला एवढे लोकांना ट्रेनिंग द्यायचं, तर याचा विचार करून आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, राज्याचे पणन मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता चालू वर्षी जवळजवळ तेरा हजार पाचशे लोकांचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्यातलं जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त उद्दिष्ट आम्ही आता पूर्ण केलेलं आहे.
हां. हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. अच्छा. पूर्ण केलेलं आहे.
म्हणजे नक्कीच आम्हाला विश्वास आहे की चालू वर्षी आम्ही तेरा हजार पाचशे लोकांना ट्रेनिंग देऊ.
हो. हं, नक्कीच. सर, आता या राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्थेचे उद्दिष्ट आहे जे प्रमुख, तर हे काय काय आहेत मग?
खरं तर ही संस्था जी उभा केली त्याचं मुख्य उद्देशच त्या नावाचंच आहे, राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था म्हणजे पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी.
हां, हां. हं, हं. हो.
तर पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी कुठलंही पीक काढल्यानंतर ते शेतकऱ्यांनी काढणी केल्यानंतर ते ग्राहकाच्या हातात जाईपर्यंत जी पूर्ण चेन आहे प्रत्येक टप्प्यावरती त्याचं प्रशिक्षण आपल्याला कसं देता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे.
हो. हं. हं. बरोबर.
दुसरं म्हणजे पूर्ण राज्य स्तरावरती किंवा आपल्या राष्ट्रीय स्तरावरती एक प्रशिक्षण संस्था म्हणून आपण काम करावं हाही त्यामागचा उद्देश आहे.
हां. बरोबर. हं, हं.
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या राज्यात असेल किंवा म्हणजे राष्ट्रीय स्तरावर असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावर असेल, या पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीमधील काही जी काही नवीन तंत्रज्ञ येत आहे ते तिथून आपण अवगत करायचं आणि ते या तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचवता येईल आपल्याला त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोहोचवायचं हा एक मुद्दा महत्वाचा उद्देश आहे.
हं, हं. बरोबर आहे. हां. हं, हं.
त्याचबरोबर आपण याच्यामध्ये पाहतो की विपणन म्हणजे मार्केटिंग, हे कृषी मालाचं विपणन करताना त्यामध्ये फक्त डोमेस्टिक मार्केटिंगवरती भर देऊन उपयोग नाही, तर त्याबरोबर आपल्या निर्यातीवरती सुद्धा लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
हो. हं. हो. हं.
आणि हा उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून आपण Horticulture एक्सपोर्ट ट्रेनिंग कोर्स सुरू केलेला आहे.
अच्छा.
आणि त्यामधून आपला उद्देश हाच आहे की शेतकरी असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील किंवा शेतमाल उत्पादक करणाऱ्या सहकारी संस्था असतील, या संस्थांचे प्रतिनिधी असतील, शेतकरी असतील, यांना आपण स्वतःला एक्सपोर्ट करायला कसं प्रोत्साहित करता येईल हा त्या कोर्सचा आपला उद्देश आहे.
हां. हं, हं. बरोबर. हां. अच्छा. म्हणजे एकूणच जर पाहिलं तर ही संस्था खरं तर खूप मोठं काम असं करते शेतकऱ्यांच्या दृष्टीने, नाही का?
नक्की नक्की.
सर, आता या संस्थेमध्ये जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर मग कोण-कोण म्हणजे प्रशिक्षणार्थी म्हणून सहभागी होऊ शकतं?
आता खरं तर आपण पाहिलं की मॅडम, हे प्रशिक्षण जे आपण घेतो ते प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठीच घेत असतो.
हो. नक्कीच. हो.
परंतु आज जर आपण पाहिलं तर जे नवीन उद्योग उदयाला येतात, प्रक्रिया उद्योग असेल किंवा आता हरितगृह आहेत, केक हाऊस आहेत, ते मोठ्या प्रमाणात वाढतात.
हं. हो. बरोबर.
त्यामुळे त्यांचे जे मॅनेजर्स आहेत त्यांना लागणारा कुशल कर्मचारी असेल किंवा आज वेगवेगळ्या कृषी विद्यापीठांमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर काही फुल उत्पादक शेतकरी असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतात, काही प्रक्रियाकार असतात, यांना सुद्धा आपण प्रशिक्षणामध्ये समावेश करून घेतो.
हं. हो. हां. हो, हो. हं. हां. बरं. महिलांचा सुद्धा सहभाग असतो का?
महिलांचा सहभाग खूप चांगल्या प्रकारे आम्हाला दिसून आलेला आहे मॅडम.
अच्छा. हां.
कारण खरं तर आता आपण जर आता विषय निघाला म्हणून आपल्याला सांगतो की हरितगृह किंवा शेडनेट हाऊस हे जे व्यवस्थापनाचा कोर्स आहे याला महिलांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात मिळतो.
हो. हां. हो. हां.
कारण पॉलिहाऊसमध्ये काम करणारे ज्या महिला असतात ज्याला आपण कुशल कामगार म्हणतो, तिथे डिस्बडिंग, पिकिंग वगैरे कसं करायचं असतं हे पुरुषांपेक्षा महिला खूप चांगल्या पद्धतीने करतात.
हं. हो. खरंच आहे. हं. हो. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा आपण वेगळे कोर्सेस देत असताना सहभागी असतो.
त्यांचा सहभाग मोठा आहे. हां. हो. सर, आता राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान ही संस्था आहे, जर त्या संस्थेने प्रशिक्षणासंदर्भात तर राज्यातील मग कुठल्या संस्थांसोबत काही असे सामंजस्य करार वगैरे केलेले आहेत का?
नक्कीच, कारण ज्यावेळेस आपण ही संस्था चालवतो त्यावेळेस आपल्या राज्यातील असतील किंवा इतर राज्यातील असतील, ज्या काही मोठ्या संस्था आहेत त्यांच्याकडे ती कॅपॅसिटी बिल्डिंग करायची परंतु सुविधा नाही, अशा संस्थांबरोबर आपण करार करतो, सामंजस्य करार, आणि त्या माध्यमातून जॉईंटली आमची संस्था आणि ती संस्था अशा पद्धतीने आपण तळेगावमध्ये प्रशिक्षण वर्ग आयोजित करत असतो.
हां. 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 बरं. हां, हां. हं. बरोबर. हां. अच्छा. हां.
त्यामध्ये आपल्या राज्यातील जर महत्वाच्या संस्थांचं नाव घ्यायचं झालं तर यशदासारखी संस्था आहे, त्याचबरोबर बार्टी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, त्याचप्रमाणे आता मॅग्नेट प्रकल्प आपल्या राज्यामध्ये कार्यरत आहे, मॅग्नेट प्रकल्पाबरोबर आम्ही सामंजस्य करार केलेला आहे.
हं, हं. हां. हं, हं. हं. हां.
त्याचप्रमाणे सारथी संस्था आहे, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था, त्याचप्रमाणे महाप्रीत मिल संस्था आहे मुंबईमध्ये, महात्मा फुले नवीनीकरण ऊर्जा पायाभूत तो औद्योगिक संस्था, या अशा वेगवेगळ्या संस्थांबरोबर आम्ही सामंजस्य करार करतो, जेणेकरून त्यांचे उद्दिष्ट पूर्ण होतात आणि आपण आपल्या जे काय टार्गेट ठरवतो ते पूर्ण होण्यासाठी मदत होते.
हं. बरं. हं, हं. हो. बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. थोडक्यात म्हणजे आपण जर जे एकमेकांना सहाय्य करू असं म्हटलं तर योग्य ठरेल नाही का? दो दोघांच्याही प्रयत्नाने हे चांगले उपक्रम राबवले जातील.
नक्कीच बरोबर आहे.
आता सर, या संस्थेमार्फत भविष्यामध्ये काही नवीन प्रशिक्षण असं प्रस्तावित करण्यात येणार आहे का?
आता मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण अठरा ते वीस वेगवेगळे प्रशिक्षण ऑर्गनाईज करतो, परंतु आता भविष्यात जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतकऱ्यांचा एक जोडधंदा म्हणून ज्याची शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन वाढीसाठी उपयोग होतो, तो महत्वाचा विषय म्हणजे कृषी पर्यटन.
हो. हं. हं, हं. हो.
आज शेतकऱ्यांकडे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु ते योग्य पद्धतीने जर त्या चालवल्या तर नक्कीच त्याला दोन पैसे मिळायला मदत होते.
बरोबर. हं.
याचा विचार करून आपण काय करतोय की शेतकऱ्यांसाठी म्हणून कृषी पर्यटन व्यवस्थापन या नावाने एक नवीन प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करतोय.
हो, हो. नक्कीच. हं. हं, हं.
आणि त्याचबरोबर दुसरं आता आपल्या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर शेतकरी उत्पादक कंपन्या फार मोठ्या प्रमाणात उभा झालेल्या आहेत.
हां. हो.
जवळजवळ आज आपण आकडा बघितलं तर आठ दहा हजाराच्या आसपास आपल्या राज्यात शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत.
हं. हो.
परंतु त्या कंपन्या चालवताना त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे याची बऱ्याचदा शेतकऱ्यांना माहिती नाही.
हं. बरोबर.
म्हणून आपण शेतकरी उत्पादक कंपन्यांचं व्यवस्थापन असा एक नवीन अभ्यासक्रम या वर्षीपासून सुरू करणार आहोत.
अच्छा.
त्याचबरोबर आपण आता कोरोनाच्या काळामध्ये पाहिलं सर्वच लोकांना एक आरोग्यविषयी एक वेगळी अशी हीच निर्माण झाली, जागरूकता आलेली आहे की जेणेकरून आपल्याला चांगला भाजीपाला खायला मिळायला पाहिजे, आपल्याला चांगलं अन्नधान्य मिळायला पाहिजे.
होय. जागरूकता आलेली आहे. हं. हं. बरोबर. हं, हं.
आता भाजीपाल्याचा विचार करून आपण काय करतो की शहरातील ज्या महिला आहेत त्यांच्याकडे फ्लॅट आहे, टेरेस असतं किंवा गॅलरी असते, त्या ठिकाणचा वापर करून जर त्यांनी स्वतः लागणार स्वतःचा भाजीपाला उत्पादित केला तर अतिशय चांगलं होऊ शकतं.
हो. हां, हां. बरोबर. हो.
म्हणून आपण न्यूट्रिशनल टेरेस गार्डनिंग ही एक नवीन कोर्स त्यामध्ये आणतोय.
हं. अच्छा.
आणि त्याचबरोबर आता राज्यातल्या ज्या बाजार समिती आहेत त्या बाजार समितीच्या संबंधित म्हणून आमचे संस्थेचे जे सचिव आहेत संजय कदम साहेब, ते आता महाराष्ट्राचे कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक आहेत, तर त्यांच्या दूरदृष्टीतून एक नवीन कन्सेप्ट आपण पुढे आणली.
हं. हं, हं. बरं.
राज्यातील ज्या बाजार समिती आहेत त्या बाजार समितींच्या पदाधिकाऱ्यांना जर आपण एक दिवसाची कार्यशाळा घेऊन प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून पणन कायदा काय आहे, त्याची अंमलबजावणी कशी करावी आणि बाजार समितीचं उत्पन्न वाढवायचं असेल तर कुठली काळजी घेतली पाहिजे, तर लेखापरीक्षण करण्यासाठी कशाची आवश्यकता आहे, त्यासाठी काय गरज आहे किंवा कुठली काळजी घेतली पाहिजे, याबाबत पदाधिकाऱ्यांचं प्रशिक्षण आपण एक दिवसात सुरू केलेलं आहे.
अच्छा. हां. हां. हो, हो. बरोबर. हं, हं, हं. हां. हो. बरोबर आहे. हं. अच्छा.
आणि आता परवाच छत्रपती संभाजीनगर पासून आपण त्याची सुरुवात पण केलेली आहे.
हां.
आमचे पणन मंत्री त्या ठिकाणी होते परवा, आता ते चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात झालेली आहे.
बरं. हां, हां. नक्कीच. अच्छा.
म्हणजे ते तीन महिन्यात आपल्याला तेही एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे नवीनच.
हो, हो. आता सर या संस्थेचे प्रशिक्षणामधलं जे आजपर्यंतचं जे यश आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मॅडम आपण जर पाहिलं तरी राष्ट्रीय कृषी पश्चात तंत्रज्ञान संस्था जी आहे या संस्थेने आजपर्यंत जे काही क्षेत्रात किंवा पणन क्षेत्रात काम केलेलं आहे त्याचा विचार करून राज्य शासनाने दोन हजार आठ मध्ये कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल वसंतराव नाईक कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठान यांचा वसंतराव नाईक सामायिक पुरस्कार दोन हजार आठ मिळालेला आहे संस्थेला.
हो. हां. हां. बरं. बरं.
त्याचबरोबर भारत सरकारचं जे शेतकरी कल्याण मंत्रालय आहे त्या मंत्रालयाकडून N I P H T या संस्थेची उच्च तंत्रज्ञान फलोत्पादन या विषयामध्ये प्रशिक्षण देणारी संस्था म्हणून दोन हजार सोळा मध्ये निवड झालेली आहे.
हां, हां. हं. बरं. अच्छा.
त्याचबरोबर आता मी आपल्याला सांगू की मॅग्नेट प्रकल्प आपल्या राज्यामध्ये कार्यान्वित झालेला आहे.
हं, हं.
त्या मॅग्नेट प्रकल्पांतर्गत दोन हजार बावीस मध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून या संस्थेची निवड झालेली आहे. त्याचबरोबर आता राज्यामध्ये सहकारी संस्थांचे जाळे खूप मोठं आहे आणि सहकारी संस्थांच्या कायद्यामध्ये एक कलम आहे की जेणेकरून त्या कलमांतर्गत या सहकारी संस्थांची जे काही पदाधिकारी असतील, त्यांचे सभासद असतील, कर्मचारी असतील, यांना ट्रेनिंग देणं कंपल्सरी आहे.
हो. नक्कीच. हां. हं, हं, हं. बरोबर.
तर त्याचा विचार करून सहकार पणन पणन आणि वस्त्रोद्योग विभागाने या संस्थेला एकवीस चार दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार राज्य शिखर प्रशिक्षण संस्था म्हणून अधिसूचित केलेलं आहे.
हां. अच्छा.
आणि याचबरोबर जर आपण पाहिलं तर आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे सरव्यवस्थापक आता विनायक कोकरे साहेब आहेत, त्यांचंही अतिशय चांगलं असं या संस्थेला मार्गदर्शन आहे, कारण ते मॅग्नेटचे प्रकल्प संचालक म्हणून काम पाहतात.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने एक संस्थेसाठी सर्वांचंच अतिशय चांगलं मोलाचं मार्गदर्शन मिळतं आणि संस्थेची वाटचाल सुद्धा त्या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे चालू आहे.
हो. हं. नक्कीच. तर एकंदरीतच सर, राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था ही खरं तर आपण असं म्हणू शकतो की शेतकऱ्यांसाठी एक खूप चांगली अशी संस्था आहे की नवीन नवीन गोष्टी त्यांना त्यातनं शिकायला मिळतील, परत त्यांना व्यवसाय उभारणीसाठी सुद्धा यातनं मदत नक्कीच होऊ शकते आणि या संस्थेचं योगदान खरं तर खूप मोठं आहे असं आपण म्हणू शकतो. सर, आज आपण या विषयात अतिशय योग्य आणि छान अशी माहिती सर्व शेतकरी बंधू भगिनींना करून दिलीत. आकाशवाणीतर्फे आणि सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.